नमस्कार मित्रांनो, मी RR Chande आणि तुम्ही पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. मित्रांनो, आजचा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे नवीन ईमेल ID तयार करणे. आता बघा, इथे आपल्याला जेव्हा आपण नवीन मोबाईल घेतो तेव्हा नवीन मोबाईल घेत असताना आपल्याला ईमेल IDचं काम पडते. आता ह्या ईमेल IDचा उपयोग काय? तुम्हाला गुगलवरच्या जेवढ्या काही सर्व्हिस वापरायची असेल, समजा तुम्हाला गुगल क्रोम वापरायचं असेल, प्लेस्टोरवरून एखादी ॲप घ्यायची असेल किंवा झूम मीटिंग अटेंड करायची असेल, प्रत्येक ठिकाणी आपल्याला हा ईमेल ID आवश्यक असतो. आता बघा मित्रांनो, आता ईमेल ID आपण काय करतो, जेव्हा नवीन मोबाईल घेतो आपल्याला जास्त त्या मोबाईलमधलं समजत नाही किंवा आपल्याला तो मोबाईल हँडल करता येत नाही. अशा वेळेस आपली तारांबळ उडते आणि आपण काय करतो, दुसऱ्याच्या हाताने ईमेल ID तयार करतो आणि इथे आपलं खूपच चुकतं. का चुकतं? कारण जर त्यांना ईमेल ID आणि पासवर्ड माहीत असेल तर तो व्यक्ती चुकीचा आपला ईमेल ID आणि पासवर्डचा वापर करू शकतो. तुमच्या मोबाईलमधला सर्व डाटा तो आपल्या मोबाईलमध्ये रिकवर करू शकतो किंवा पाहू शकतो किंवा चुकीच्या मार्गासाठी तो उपयोग करू शकतो. मग आता इथं नेमकं आता काय करायचं, तर आपल्याला स्वतःच ईमेल ID तयार करणे इथे शिकायचं आहे. या व्हिडिओची आपल्याला खूप मदत होईल. आपण जर नवीन असाल म्हणजे या जे इंटरनेट वापरण्यामध्ये, तर आपल्यासाठी खूपच महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ आहे. आणि अनेक जणांना ईमेल ID तयार करणे जमत नसते, त्यांच्यासुद्धा साठी हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला गुगल क्रोमवर जायचं आहे. बघा, आता मी इथे गुगल क्रोमवर जातो. गुगल क्रोमवर गेलो. आता मी इथे गुगल क्रोमवर गेल्यानंतर इथे बघा, मी गुगल क्रोमवर गेलो आणि इथे मी जीमेल न्यू अकाउंट असं मला टाईप करायचं आहे. आता जीमेल न्यू अकाउंट मी इथे टाईप केलं आणि अशा प्रकारचे विविध असे पर्याय इथे ओपन झाले. बघा इथे, आता बघा इथे आपल्याला गुगल हेल्प हेच यावर क्लिक करायचं आहे. पण गुगल हेल्पमध्ये इथे दोन दोन झाले ओपन. खाली बघा डार्क म्हणजे निळ्या कलरचा आहे ना, इथे वेगळंच व्हायलेट कलरचा आहे. इथे क्रिएट जीमेल अकाउंट. आता बघा इथे क्रिएट जीमेल अकाउंट अँड्रॉइड यावर क्लिक करायचं नाही, कारण इथे तुमचा ईमेल ID तयार होणार नाही. मग कुठे क्लिक करायचं? मग इथे क्रिएट जीमेल अकाउंट ते दिसते ना व्हायलेट कलरचं, त्यावर क्लिक करूया. आता बघा इथे अशा प्रकारचं इथे पेज ओपन झालेलं आहे. बघा आता इथे आपल्याला क्रिएट अँड अकाउंटवर क्लिक करायचं आहे. बघा आता क्रिएट अँड अकाउंटवर क्लिक करूया.
आता इथे बघा, आता मी माझा ऑलरेडी ईमेल ID आहे, त्यामुळे माझ्या इथं पेज ओपन असंच प्रकार झालं. तुमच्या इथे वेगळ्या प्रकारचं पेज थोडंसं ओपन होईल, पण आपल्याला इथे क्रिएट अकाउंटवरच जायचं आहे. बघा, आता माझा ऑलरेडी ईमेल आहे, मला अशा प्रकारे पेज ओपन झालं. बघा, इथे अशा प्रकारचं पेज ओपन झालेलं आहे. आता तुम्हाला वेगळं पेज ओपन होईल. आता इथे बघा, इथे welcome आलेलं आहे, माझं नाव आलेलं आहे. आता मी इथे बाजूचा लोगो आहे यावर क्लिक करतो. बघा, आता इथे सर्व प्रकारचं माझं नाव वगैरे आलं आहे. आता इथे मॅनेज अकाउंट आहे. बघा, इथे आता माझं पूर्वीचंच अकाउंट आहे, मला मॅनेज वगैरे काही करायचं नाही आहे, त्यामुळे मी इथे बॅक जातो आणि बॅक गेल्यानंतर इथे बघा, इथे माझा आर म्हणून इथं लोगो आहे, त्या लोगोवर क्लिक केलं आणि मला ॲड अनदर अकाउंट, मला दुसरं अकाउंट तयार करायचं आहे, त्यावर क्लिक करतो. आणि इथे बघा, मला ॲड अकाउंट टू डिव्हाइस, या मोबाईलवर मला तयार करायचं आहे म्हणून इथं. आता तुम्हाला कसं थोडंसं वेगवेगळ्या इथे पर्याय येते. आता इथे अशा प्रकारचं ओपन झालं. आता बघा, इथे ईमेल ऑर फोन. आता माझा जर पहिलेच ईमेल अकाउंट असेल तर मला इथे ईमेल टाकायचा आहे, फोन टाकायचा आहे. पण आता आपण काय शिकत आहे, आपण नेमके इथे नवीन अकाउंट तयार करणे शिकत आहे. इथे मग क्रिएट अकाउंटवर क्लिक करा आणि क्रिएट अकाउंट कशासाठी तुम्ही वापरणार आहे, फॉर पर्सनल यूज, यावर क्लिक करा. पर्सनल यूजवर क्लिक करा. आता इथे तुम्हाला पहिलं नाव टाकायचं आहे, त्याच्यानंतर इथे सरनेम टाकायचं आहे. बघा, आता इथे मी माझं पहिलं नाव इथे टाकलं. आता इथे टाकलं मी पहिलं नाव आणि इथे माझं सरनेम समजा मी इथे टाकलं आणि नेक्स्ट केलं. बघा, इथे मग मला इथे काय करायचं आहे, मी कोणत्या दिवशी जन्मलो हे टाकायचं आहे. समजा मी या तारखेला जन्मलो, कोणत्या महिन्यात जन्मलो, समजा मी या महिन्यात जन्मलो. माझी डेट ऑफ बर्थ किती आहे, समजा माझी डेट ऑफ बर्थ मला इथे टाकायची आहे. समजा आता मी माझी डेट ऑफ बर्थ आता इथे नोंद करतो. बघा, इथे डेट ऑफ बर्थ माझी इथे नोंद करतो आणि मला इथे जेंडर निवडायचं आहे. मी जेंडरसुद्धा निवडलं आणि इथे नेक्स्टवर मी इथे क्लिक केलं. आता बघा, अशा प्रकारचे ईमेल माझ्यासमोर तयार झालेले आहेत. बघा, अशा प्रकारचे ईमेल तयार झाले आहे, 1, 2. आता हे जर ईमेल तुम्हाला वापरायचे आहे तुम्ही वापरू शकता, पण तुम्हाला ईमेल वापरायचा नाही आहे, ह्या दुसरा ईमेल ID तयार करायचा आहे तर इथे मी क्रिएटवर इथे क्लिक करतो आणि मला काय असं टाकायचं आहे, मग काही नंबर समजा इथे वापरायचे आहे, मी नंबरही वापरू शकतो समजा आता इथे असं. आणि इथे मी बघा इथे टाकला आहे आणि @ म्हणजे तुम्हाला कसं तुमचं नाव वगैरे काही टाकायचं आहे, इथे नेक्स्टवर क्लिक केलं. बघा इथे, आणि इथे मला पासवर्ड टाकायचा आहे.
आणि पासवर्ड टाकल्यानंतर इथे नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. आता बघा, माझा ऑलरेडी अकाउंट आहे, मला अकाउंट तयार करायचं नाही. ह्या एक डेमो व्हिडिओ म्हणून आपल्यासमोर मी सादर करीत आहे. आता इथे तुम्हाला पासवर्ड टाकायचा आहे आणि नेक्स्टवर क्लिक करायचं. अशा प्रकारे जर तुम्ही केलं तर तुमचं अकाउंट बनेल. आता इथे बघा, तुम्हाला तुमचा ईमेल ID आणि टाकलेला पासवर्ड एका ठिकाणी लिहून ठेवायचा आहे किंवा लक्षात ठेवायचा आहे. काय होते माहिती आहे का, आपण ईमेल तर तयार करतो पण आपल्याला पासवर्डच माहीत नाही. आता फॉरगेट पासवर्ड करणे आहे, खूप काही गोष्टी अशा आपण इथे शिकणारच आहे नंतरच्या व्हिडिओमध्ये. पण मित्रांनो, पासवर्ड इथे लिहा आणि अशा प्रकारे तुम्हाला युजर ID आणि पासवर्ड तुम्हाला इथे लिहिता येते. आता तुमचा माझा आता इथे ईमेल तयार झाला. आता बघा, ह्या ईमेल तुम्हाला कुठे शोधता येतो, आता हे पाहू या व्हिडिओमध्ये. बघा, आता मी बॅक जातो. बॅक गेल्यानंतर आता इथे प्ले स्टोअरवर गेलो, गुगल प्ले स्टोअरवर. तर गुगल प्ले स्टोअरवर बघा, इथे ह्या माझ्या चिन्हावर क्लिक केलं तर इथे बघा, इथे तुमचे बघा, इथे माझं नाव लिहिलं आहे, त्यावर क्लिक केलं तर इथे माझा ईमेल ID, मला मी तयार केलेला ईमेल ID किंवा मी वापरत असलेले ईमेल ID इथे तुम्हाला दिसून जातील. यामध्ये मी समजा जर ईमेल ID तयार केले, यामध्ये मला दिसून जातील. बघा इथे, हे बघा, इथे माझा ईमेल ID तयार केला आहे, इथे RJND असा. आणि अशा प्रकारे तुम्हाला इथे ईमेल ID तयार करता येतो. तर मित्रांनो, नक्कीच या ट्रिक्सचा तुम्ही फायदा घ्या, खूप चांगली ट्रिक्स आहे आणि स्वतःचा ईमेल ID नक्की तयार करा. काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला मेसेज करू शकता. धन्यवाद.